हॅलो, हाय, नमस्कार. माझ्या सर्व गोड ताईंचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या आणखी एका व्हिडिओमध्ये. तर सर्वांची ते घाई गडबड चालू आहे. आता गणपती बाप्पा येणार आहे, तर सर्वांची साफसफाईची कामे सुरू आहे आणि माझी चालली आहे इथे पिको फॉलच्या साड्या पिको फॉल करणं, ब्लाऊज शिवणं. तर सर्वांचं काही ना काही आहे सुरू. तर मी माझे म्हणजे घरी बसवत नाही आम्ही ब्ल हे गणपती गणपती बाप्पा तर दुकानात बसवतो. त्यामुळे मला काही म्हणजे साफसफाई करायची नाही. मी करणार आहे नवरात्रामध्ये, नवरात्रामध्ये करत असते मी साफसफाई, नवरात्र बसवत असते. तर महालक्ष्मी प महालक्ष्मी पण मी येथे बसवत नसते. आमचे ज जिथे आमचे सासू सासरे राहतात तिथे जात असतो आम्ही त्यांच्याकडे महालक्ष्मीसाठी. त्यामुळे साफसफाई करण्याचा काही विषयच नाही मग. तर अगोदर गावाकडे होत्या आमच्या महालक्ष्मी, पण मग आता चार पाच वर्ष झाले. तर म्हणजे जे सासू सासरे लोणारलाच राहतात सगळे, देर आणि जाऊ, तर मग तिकडेच असतात महालक्ष्मी आता. तर अगोदर जावं लागत होतं मला गावाकडे साफसफाईसाठी दोन तीन दिवस अगोदर साफसफाईसाठी आणि नंतर महालक्ष्मी. तर असे सहा सहा सात दिवस जात होते आमच्या गावाकडे. तर आता महालक्ष्मी बसवाय दिवशीच जावं लागणार आहे. तर त्यामुळे आता घरी आलेल्या आहेत साड्या आणि ब्लाऊज. तर महालक्ष्मी महालक्ष्मीसाठी जे त्या दिवशी नेसतात, मग चार पाच दिवस नवीन नवीन साड्या नेसतात बायका, तर मग त्यांना नवीन नवीन साड्या लागत होत्या. तर त्यांनी पिको फॉल करण्यासाठी टाकल्या माझ्याकडे. तर इथे साड्या आणि ब्लाऊज आहेत. तर साड्या चालल्या होत्या माझ्या करणं. मी ग एकदाच दहा पंधरा साड्या, पंधरा वीस साड्या एकदाच म्हणजे सासू देत असते आणि त्यानंतर मग मी पिको फॉल करायची मशीन लावत असते. तर माझ्याकडे एक शिवायचं हेड आहे आणि एक पिको फॉलचं हेड आहे. तर मग आणि स्टँड एकच आहे मशीनचं. तर मग त्यामुळे मी म्हणजे नेहमी माझं शिवण्याचं स्टँड लावलेलं असतं, म्हणजे शिवण्याचं हेड लावलेलं असतं. त्यामुळे मग मी एकदाच फॉलच्या साड्या होऊ देत असते वीस पंधरा वीस साड्या आणि नंतर मग पिको फॉलचं हेड लावून घेतलं की मग मी एकदाच सर्व साड्या करून घेत असते. तर इथे मग मी सर्व साड्या मी एका साईडनं पिको करून घेतला खालच्या साईडनं आणि वरच्या साईडनं हाताने तुरपाईला करत असते. तर इथे ते चाललं होतं माझं तुरपाई करणं चालू होतं आणि त्यामध्ये काही काठापदराच्या साड्या होत्या आणि काही सिंपल साध्या सिंपल साड्या होत्या. तर महालक्ष्मीसाठी नेसवाय नेसवण्यासाठी ते म्हणजे साड्या आणलेल्या होत्या, तर त्या फॉल लावून घ्यायच्या होत्या त्यांना. तर.
तर अशा पद्धतीने मी आणि पाटावर लावत असते मी फॉल. तर इथे ज्या साड्या फॉल लावणं झाल्या त्याच्या घड्या घालणं सुरू होत्या माझ्या इथे. तर कालचा रविवार होता, श्रेया घरीच होती, तर तिला लागली होती मदत, भूक लागली होती, तर भाजीपोळी खायचा कंटाळा करतात लेकरं. तर तिला मी तव्यावरती असे म्हणजे सकाळच्याच केलेल्या पोळ्याचे मी तुकडे करून भाजून दिले होते तव्यावरती, मीठ तेल मीठ टाकून आणि त्यावरती पावभाजी मसाला होता तो टाकला होता थोडा. तर असे कडक बनवून दिले होते तिला आणि तिचं खाणं सुरू होतं. आणि नंतर ती ट्युशनला गेली आणि नंतर मी राहिलेले फॉल लावून घेतले. तर इथे बघू शकता तुम्ही किती साऱ्या साड्या आल्या होत्या. काही सिंपल आहे आणि काही काठा काही काठापदराच्या आहेत. तर म्हणजे असं खूप वेळ लागतो त्याला शिव करण्यासाठी. एका साईडनं म्हणजे एक दिवस एका साईडनंच मी पिको फॉल करू म्हणजे पिको करून घेत असते खालच्या साईडनं आणि वरच्या साईडनं एक दिवस लावून घेत असते. तर इथे मी जे तुम्हाला ब्लाऊज दाखवलेलं होतं, जी कटाई केलेली होती, तर ते ब्लाऊज मी इथे पूर्ण करून घेतलं आणि खूप छान आ म्हणजे शिवलं गेलं आणि छान पण दिसतं ते. खूप छान डिझा डिझाईन आहे, नेट ब्लाऊज आहे. तर दोन तीन कलरचं आहे ते. तर सिम्पलच शिवलं होतं मी, बॅक नेक गोल आणि फ्रंट नेक गोल गोलच शिवला होता आणि फोर टक्सचं ब्लाऊज होतं. तर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि माझा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला ते मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. Bye bye.